नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता तुम्ही इथे सगळीकडे मिरच्याच मिरच्या दिसत आहेत. हे आहे ठाण्यातील संजेरी मसाला सेंटर. हे ठाण्यामध्ये आहे ना मोठं असं मिरची मार्केट आहे. भरपूर इकडे दुकानं आहेत, पण मी नेहमी इथे शेवटचं हे दुकान आहे संजेरी मसाला सेंटर, या दुकानामध्ये येत असते. इथे बघा तुम्ही भरपूर प्रमाणात अशा मिरच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आपल्याला पाहिजे त्या मिरच्या आपण घेऊ शकतो. इथे साफ केलेल्या मिरच्या असतात. तुम्हाला हळद, धणे म्हणजे जिरं, जेवढे मसाल्याचे प्रकार आहे ना सगळं इथे मिळतं. इथे बघा महिला आपल्या डोळ्यासमोर मिरच्या कशा स्वच्छ साफ करतात, देठं काढतात. हे एवढ्या गरमीमध्ये बघा कशा बसल्यात, त्या रोजंदारीवर आहेत. ह्या बघा आजीबाई कशा पटापटा मिरच्या तोडतात आहे. आणि हे बघा इथे साईडला आहे ना मिरची, इथे बघा वाळत पण घातलेली आहे. भरपूर खूप मोठं दुकान आहे इथे, दुकानं आहेत मिरच्यांची. जर तुम्ही इथे लांबून लांबून लोक येतात बरं का, भिवंडी, कशेळी असे लांबून लांबून इथे येतात मसाला घ्यायला. आणि आपल्याला हे बघा दुकानवाले आहेत ना इथे ना गिरण्या पण आहेत, हळद दळायची आहे, मसाला दळायची, सगळ्या दळायच्या इथे मशीन. तुम्ही धने पण इथे धणे पावडर पण बनवू शकता, हळद वगैरे सगळं. ह्या बघा महिला कशा बसल्या नाही बाई मिरचीमध्ये उन्हामध्ये. बघा आजीबाई बघा कशी मस्तपैकी मिरच्या तोडते. यांना रोज ना दिवसाला पगार दिला जातो. बघा मॅडम कशा उसाचा रस पितात. ते आम्हाला दुकानवाल्यांनीच दिलेला उसाचा रस. हे बघा ही हळद दळायची गिरणी आहे. तुम्ही जर असे ठाण्याच्या आसपास वगैरे राहत असाल आणि तुम्हाला जर मसाला हवा असेल तर तुम्ही इकडे ठाण्यामध्ये येऊन मसाला बनवू शकतात. येतातच लांबून लांबून लोक येतात इथे. आम्ही 11-12च्या दरम्यान गेलो त्यामुळे गर्दी तरी नव्हती, नाहीतर दुपारी महिला जेवून खाऊन आरामात येतात आणि गर्दी होऊन जाते. संध्याकाळी पण खूप गर्दी असते. पाहू शकता इथे ना मिरची आपल्याला भाजून पण देतात ते, पण भाजायचे वेगळे पैसे घेतात आणि दळायचे पण वेगळे पैसे घेतात. पण आपल्या डोळ्यासमोर मिरची भाजली जाते. आणि मिरचीमध्ये आपल्याला आहे ना किती गरम मसाला घालायचा ते तुम्ही सांगा. आणि जर आपल्याला अंदाज नसेल ना तर दुकानवाले आहेत ना बरोबर अंदाजाने आपल्याला मसाला बनवून देतात. इथे 1000 रुपयाला मी 4 किलो मसाला घेतला आणि त्यांनी मी म्हटलं, ते म्हणाले कुठल्या प्रकारचा मसाला पाहिजे, तर मी म्हटलं मला आगरी मसाला पाहिजे. मग त्यांनी मला आगरी मसाला बनवून दिला, म्हणजे त्यांनीच भाजून दिलं, त्यांनीच त्यांच्याच गिरणीमध्ये असं दळून दिलेलं आहे. फक्त पैसे ते आपल्याकडनं घेतात. तर आपल्याला अंदाज नसतो ना की आपण किती गरम मसाला घालायचा, पण दुकानवाल्यांना चांगला अंदाज असतो की किती त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे घालायचा आहे ते. तर 4 किलोमध्ये त्यांनी त्यांच्या अंदाजानेच मसाला घातलेला आहे. पण तुम्हाला जर तुमच्या आवडीप्रमाणे जर त्यामध्ये गरम मसाला घालायचा असेल तर तुम्ही ते सांगतात आपल्याला की बाबा तुम्हाला कुठली मिरची हवी आहे, जास्त काश्मीरी पाहिजे का पटना पाहिजे का कुठली पाहिजे. तर मी म्हटलं मला 4 प्रकारच्या मिरच्या पाहिजे, तर त्यांनी मला 4 प्रकारच्या मिरच्याचा मसाला आणि त्यांनीच गरम मसाला पण त्यामध्ये टाकून दिलेला आहे. हे बघा इथे बरणी आहे ना चांगली धुवून स्वच्छ केली होती काचेची, पण बघा ना, जर असा धक्का लागला आणि फुटली. ऐन वेळेला आता माझे खूप वांदे झाले. मग काय केलं, घरामध्ये एक प्लॅस्टिकची बरणी होती, तीच मी धुतली, सुकवली, वाळवली, स्वच्छ तिला करून घेतली कोरडी. कारण मसाला आहे ना, तर मसाल्याला कसं थोडाही ओला हात वगैरे काही लागला तर मग मसाला आपला खराब होण्याची शक्यता असते. बघा तुम्ही माझ्या चॅनलवरती कोण नवीन असतील ना तर त्यांनी माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक जरूर करा. आता बघा तुम्ही इथे बघा कसा लाल बुंद असा मसाला झालेला आहे नाही का, कारण काश्मीरी मिरची मी जास्त वापरलेली आहे यामध्ये. आता बघा इथे मी हा प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे, चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये मसाला भरून घेऊया. आणि हो, तुम्ही आहे ना मार्केटमध्ये जवळपास कोण राहायला असेल ना तर नक्कीच ठाणा मार्केटमध्ये या आणि छान असा मसाला तयार करून आपल्याला हवा तर देतात. घाटी मसाला म्हणा, मालवणी मसाला, म्हणजे जो मसाला आपल्याला पाहिजे ते आपल्याला दुकानवाले स्वतः बनवून देतात. त्यांना अंदाज असतो, आपल्याला तरी नसतो. हे बघा इथे मी बरणीमध्ये मसाला घालते, पण मसाला आता मी 1-2 महिन्याचाच मसाला यामध्ये काढून घेणार आहे आणि तो मसाला खराब होऊ नये म्हणून मी त्यामध्ये आहे ना एक हिंगाचा खडा घालणार आहे. तुम्ही पण ना मसाला कधी पण साठवणीचा मसाला असेल ना तर तुम्ही त्यामध्ये आहे ना हिंगाचे खडे घाला, म्हणजे आपल्या मसाल्याला बुरशी लागत नाही. आता मी महिन्याचा काढून घेतल्यानंतर दुसरा हा मसाला आहे ना तो मी आता म्हणजे बरणी आणेल नाही का, काचेची किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये सुद्धा आपण ना मसाला ठेवू शकतो, चांगला राहतो चिनी मातीच्या बरणीमध्ये सुद्धा. हे बघा इथे पाहू शकता मी इथे डब्यात भरला आहे मसाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा पाहू शकता तुम्ही. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक करा. धन्यवाद.